दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी डबल बारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आला. श्री स्वामी समर्थ प्रासादिक भजन मंडळ, भजन सम्राट श्री श्यामसुंदर आचरेकर व संगीत विशारद बुवा संतोष नांदोस्कर यांचे शिष्य बुवा शैलेश परब, मिलिंद माळकर, सहदेव सावंत, गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली, भजन सम्राट भगवान लोकरे यांचे शिष्य बुवा संजय पवार, वादक कामतेकर, विनायक मोहिते असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट माजी नगराध्यक्ष श्रीकांत जोशी, उपेंद्र दादा बापूसाहेब मोकाशी, शास्त्री गुरुजी हेमेश व्यास तसेच अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. धात्रक कुटुंबीय नेहमीच असे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा धात्रक, समाजसेविका पूजा धात्रक यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले.